साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधू साधू साधू. या ठिकाणी बुद्ध वंदना म्हणजे आंबेडकरांच्या पूजेचा पाठ, पूजापाठ म्हणतात त्याला, तो पूजापाठ या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आंबेडकरांच्याबद्दल थोडक्यात व्यक्त केलेला आहे. बघा कसा आहे, आता संपूर्ण जगामध्ये सगळ्यात मोठी व्यक्ती म्हणून आंबेडकरांचंच नाव घेतलं जातं. कारण आता जगाला कळून चुकलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान, त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे आचार आहेत, ते त्यांच्यासारखे अजून कुणीच घालून दिले नाही. परवा एक तरुण भारतला एक लेख आला होता आणि त्या लेखामध्ये शेतीच्या क्षेत्रात काय आंबेडकरांनी केलं असेल काय, एकानं प्रश्न विचारला. एवढा मोठा लेख आला, तो वाचून मी काढला. तर शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आंबेडकरांनी लिहून ठेवले, स्त्रियांच्या बाबतीत लिहून ठेवले. तुम्हाला एक छोटासा एक प्रसंग सांगतो आणि मी माझ्या पुढच्या ह्याच्याकडे वळतो, दुसरं कोण बोलणार नाही ना. दहावीला असताना आंबेडकर तालुक्या ठिकाणी परीक्षा होती म्हणून त्या ठिकाणी राहायला गेले आणि त्यांच्यासोबत वडील होते रामजी सकपाळ. दहावीची परीक्षा तालुक्याच्या ठिकाणी होती. तीन चार दिवस रोज चालत होते, जेव संध्या दुपारी जेवायचं आणि पेपरला जायचं. जेवण झाल्यानंतर भीमाला म्हणायचे ते, भीमा तू जेव आणि चटकन तू तुझ्या तुझ्या परीक्षेला तू जा, निघून जा. तीन दिवस गेले, चार दिवस गेले, म्हणाले मी नंतर जेवतो, तू माझी काय काळजी करू नकोस. आणि असं चार दिवस गेले, पाच दिवस गेले, सहावा दिवस उजळला आणि मग आंबेडकरांच्या डोक्यात प्रकाश पडला. अरे म्हणाला, काय म्हणाला हे बाबा, माझे बाबा मला फक्त जेव आणि जा पुढं म्हणतायत आणि आपण काय करतायत काय समजतच नाही. आणि एक दिवशी उठून त्यांनी ते स्वतः किचनमध्ये गेले, भाकरीची बुट्टी उघडली आणि त्या भाकरीच्या बुट्टीत भाकरीच नाही. भाताचं भांडं उघडलं आणि त्या भाताच्या भांड्यात सुद्धा भात नाही. म्हणजे बघा, अशा परिस्थितीतून आंबेडकर शिकले. पण शेवटचं मार्मिक यातलं सांगण्याचा उद्देश जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. शेवटी ती काय म्हणाले, बाबा तुम्ही असं का केलात, तुम्हाला काय भूक लागते की नाही? आंबेडकरांनी फार मार्मिक उत्तर दिलंय, हे सगळ्यांनी डोक्यात घ्यायचं आहे. आंबेडकर म्हणाले, भीमा माझी भूक ज्यावेळी मरणार आहे, ज्यावेळी तू मोठा होशील, असा शिकून मोठा होशील, या जगात तुझं नाव कीर्ती सगळ्या जगभर तुझी गाजर जय जयकार होईल, त्याचवेळी माझं पोट भरेल. आणि आज मी तुम्हाला सातत्यानं सांगतोय, मी चार पाच वर्ष भाषण करतोय, शिका, भरपूर शिका. असे लोकांचे डोळे दिपले पाहिजेत. M B B S, medical, doctor, engineer अशा पद पदव्या घ्या, जज व्हा, वकील व्हा. आणि म्हणून मी सारखं सारखं सांगत असतो. आता पोरांची काल भाषणं पण घेतली, त्यांना पण बक्षीस ठेवलेलं आहे, शाळेत पण दोन हजार रुपये बक्षीस ठेवलेलं आहे.
फक्त शिकण्यासाठी नाही. आता मला काय माहिती आहे, ते जास्त सांगायचं नाही आणि जास्त बोलणार पण नाही, कारण तिथं आपण बोलायचं. तिथं आपल्याला फक्त एक प्रतिज्ञा घ्यायची आहे. यावर्षी मी एक प्रतिज्ञा तयार केली. आपण नेहमीसारखं बोलतोच, पण प्रतिज्ञा घेऊन आपण थोडं काय होते काय बघूया, प्रत्येक वर्षाला काय सुधारणा होते काय बघूया. आणि म्हणून आपण एक प्रतिज्ञा घ्यायची आहे, तेवढ्यासाठी आपण तयार व्हा. फक्त हात पुढे करा. त्याला मी संकल्प नाव दिलेलं आहे. त्याला मी संकल्प नाव दिलंय. उभं राहा पाहिजे, उभं राहा, उभं राहा. कारण आपण मनाशी निश्चय करायचा आहे. आपण शिकलो नाही तर पोरांना तर शिकवा. बघा, प्रतिज्ञा आहे, मी आंबेडकरांचे विचार आचारांचा स्वीकार करेन. मी आंबेडकरांसारखा स्वच्छ नीटनेटका राहण्याचा प्रयत्न करीन. मी व माझ्या मुलांना भरपूर शिक्षण देईन. त्यासाठी कोणतेही कष्ट घ्यायला मी तयार होईल. बुद्ध धर्माचे काटेकोरपणे अंमल करेन. आंबेडकरांच्या सारखे निस्वार्थीपणा अंगी बाळगून समाजासाठी काहीतरी चांगले काम कार्य करत राहीन. नमो बुद्धाय.
आता बाबासाहेब आंबेडकर लिहिलेली घटना बदलायला उठलेले तेव्हा काही ठिकाणी दोन तृतीयांश बहुमताने ठराव पास करून त्यांनी लिहिलेले कलम बदलण्याचा प्रयत्न करतायत, ते फार चुकीचं आहे. ज्यांनी लिहिलं फार विचार करून लिहिलं. शंभर वर्षाच्या पूर्वीचा इतिहास, एकोणीसशे पन्नासला घटना अंमलात आली, तर आता आहे की दोन हजार पंचवीस चालू आहे, इथून पुढच्या शंभर वर्षामध्ये हे घटना चालावी असं लिहिलेलं आहे. तरी पण सरकार कसलंही असो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे काही विचार हे कारणास्तव विसरू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. तेव्हा आपण सगळे एक व्हा, तुम्ही शिका. आंबेडकरांनी काय सांगितलं आहे, उठा, शिका, जागृत व्हा, ते गप राहू नका, संघटित व्हा, संघर्षातील लढा असं सांगितलेलं आहे. बरेच तुमच्यासुद्धा काही मतभेद असतील, नाही असं नाही, परंतु अशा वेळी तुम्ही सुद्धा त्या आंबेडकरांचं कार्य चरित्र तुम्ही मनावर घेऊन त्यांचे काही उपदेश आहेत, त्यांनी काही काही सांगितलेलं आहे, त्याचा तुम्ही अंगीकार करा, अनुसरून राहा. कारण मानणारे माणसं आहोत. तेव्हा अशा भारतरत्नाला मानाचा मुजरा करून मला या ठिकाणी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली.
जयंतीनिमि निमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो आहे. तरी मला या ठिकाणी वर्षापेक्षा जरा चांगल्या पद्धतीने केला बघून समाधान वाटलं. आता फारसं शिक्षणामधलं मी शिक्षण क्षेत्रातलं नसल्यामुळं फारशी एवढी माहिती नाही, तरी पण माझी मिसेस शिक्षक असल्यामुळं त्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्या पद्धतीनं कुठल्या प्रकारचं जर तुम्हाला माहिती पाहिजे असले किंवा एखादा तुमच्यातला मुलगा खरोखर हुशार आहे, त्याला कुठल्या पद्धतीनं मार्गदर्शन दिलं पाहिजे, त्याला कुठं ॲडमिशन घेतलं पाहिजे, जर याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असली तर खरोखर स पूर्ण सखोलपणे आमच्या मिसेसच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या समाजाला मी देण्याचा प्रयत्न करतो.
बहुजनांचा दाता, माणुसकी पेरली आम्हा तोच खरा जीवनदाता. पाण्याचा सत्याग्रह नव्हताच, होता लढा आमच्या हक्काचा. स्वाभिमानी भीमराय माझा, कर्दन काळ त्या दुष्ट मनूचा. जय भीम. मी सुहानी सुनील माळगे. इथे जमलेले सर्व भीमसैनिक व माझ्या भीमकन्यांना माझा मानाचा जय भीम. अहो, पिढ्यानपिढ्या आपल्याला जी गोष्ट सांगत आलेली आहे आपण तीच आता मानत बसलो आहोत. तीच गोष्ट आपल्याला बदलायची आहे असं सांगितलं बाबासाहेबांनी त्यावेळेला चौदा तळ्याच्या सत्याग्रहाविषयी. हा दिवस समता दिन आणि सामाजिक सबलीकरण दिन म्हणून मानला जातो. ज्या ठिकाणी गुरेढोरे चिमणी पाखरे पाणी पिऊ शकतात अशा ठिकाणी माणसासारख्या माणसाला मात्र पाणी पिण्यास नाकारले जात होते. त्यामुळे बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चौदार तळे सत्याग्रह केला. त्यांनी सांगितलं होतं की स्वातंत्र्य मागून मिळत नसते, ते रडून मिळत नसते, तर ते लढून मिळवावे लागते. जाता जाता एवढेच बोलते की भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. बाबासाहेबांची कृपा बाबासाहेबांची कृपा झाली आणि आता पाणी उरलंय माठात. एका बोटात चौदा तळ्याचं पाणी स्पर्शून व्यसन तोडलं या जातीचं. पावाचे दोन तुकडे खाऊन सोनं केलं काळ्या एका रातीचं. मातीचं पाव फेडून झालं, माता रमाईसाठी रडून झालं, घडून झालं जे जे हजारो वर्षांपूर्वी कधी घडलंच नव्हतं. आकाशाची भरारी घेतली त्या पाखरांनी, जे पाखरू कधी उडलंच नव्हतं. पडलं नव्हतं कधी पाऊल या धर्तीवर अशा देव माणसाचं. म्हणूनच म्हणते, भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. बाबासाहेबांच्या पुण्यामुळं आपण फिरतोय सुटाबुटात. जय भीम.
रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक. दीनदलितांचे उद्धार केले जीवाचे रान, दीनदलितांचे उद्धार केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार, दिले गेले भारतीय संविधान. केला चौदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला करते मी नमन, अशा या महामानवाला करते मी नमन. सर्वांना नमस्कार. आज चौदा एप्रिल, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील मऊ गावी या ठिकाणी झाला.
त्यांनी दलितांच्या उत्थानाकरिता आणि आणि भारतीय मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीकरता आपले संपूर्ण जीवन जीवन वाहून दिले. ते खऱ्या अर्थाने दलितांचे उद्धारकर्ता म्हणून प्रसिद्ध आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्रात परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात आपला अमोघ वक्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीनदलितांचे, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला.
ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला व सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाईंचे लग्न ज्योतिबा यांच्याशी झाले. तेव्हा ज्योतिबा यांचे वय तेरा वर्षाचे होते. सावित्रीबाईंनी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली. जेव्हा सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात होत्या तेव्हा बाहेर उभा राहिलेले लोक त्यांच्या अंगावर दगड, माती, शेण फेकत होते. म्हणून सावित्रीबाईंच्या मनात विचार आला की आपण अशा घाणेरड्या साडीमध्ये नाही शिकवू शकत. म्हणून त्यांनी जाताना पिशवीत एक साडी आणि अंगावर एक साडी घेऊन जात होत्या आणि पुन्हा ती साडी शाळेत जाऊन बदलायच्या आणि शिकवायला सुरू करायच्या. आपल्या मुलींसाठी एवढे अन्याय सहन करणाऱ्या या ज्ञानज्योतीला आपण कधीही विसरू नये. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते.
जगामंदी कुठं बी जाय, साऱ्या जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन जवळ जवळ खत होऊन जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामंदी कुठं बी जाय, साऱ्या जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामंदी कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
H K style, H K style, H K style.
चला, थकायचं नाही, हात वर, हात वर.